काल जे माजी सरपंच महेश कोनाडकर यांचे हल्लो झाला त्या संदर्भात सध्या राजकीय म्हणजे राजकीय नेत्यांनी वेगवेगळे विषय हाताळले कोणीतरी त्या राजकीय वळण दिला किंवा काय प्रकार आणि तुमकां काय दिसता सर सगळ्यात पहिली जी इन्सिडंट झाला त्याचा माझा खूप फु, पूर्ण निषेध कित्याक किया मतदारसंघात आय अ आमदार असताना पहिलेच फावटी हे घडला आणि असे घडचे खंयच घडचें न्हू आणि हें रॉंग झाला कितें ते आणि काल हांव पळतालो की खूप जणांनी आरोप केले खूप जणांनी माझे पर्सनली माझे हे केले खंय तरी तो महेश हालींच खंय तरी एकठांय येवन आम्ही पंचायत घडवल्या पंचायत म्हणजे पंचायत अकरा जण वांगडा राहून आम्ही हे केले आणि डेव्हलपमेंटची कामं चालताली माझे घेणे देणे काय नसले त्याचे व्हाटपणूय काय ना तरी खं लिंक केला कित्याक सगळ्यांक खबर आसा पॉलिटिक्स yeah, खंय ना Ka -ka -ka जale, ना कोणाक मायलेज घेवपाक कितें ना कितें करतात पण माझा प्रश्न असा जावंकूच जाय आतांच कित्याक आता आनी झाले आणि कशें जालें हे इन्व्हेस्टिगेशन चालू आहे गाडी डिटेन तो मेळटलो आनी ते मेटलो सुद्दां कित्याक लागून झाला ते सर तुमकां दिसता की कायदो सुवेवस्था बिगाडल्या अशी आणि तुम्ही सरकारान आसा कायदो बिगाडलो जाल्यार इतके फास्ट एक्शन जाऊची ना गाडी बीन ट्रेस करून दरची असल्या कोणी रॉंग करतलो जाल्यार पुलीस आपले काम पूर्णपणे करता हाली तुम्ही पैता मांद्रे पोलीस स्टेशन झाले ड्रग्स प्रोस्टिट्युशन आठ आठ दिसांनी रेड मारून चालू आहात ते पहिली चालान नसले तर पोलीस आपले काम बरे भशेन करता सरकार आपला फॉलोअपूय कडेन बरे भशेन करता म्हणून इतके फास्ट एक्शन जाता आता झाप करून हा कोणी मारलो जाल्यार मारल्या उपरांत पुलीस येवन ते पुलीस पोलीस सगळ्याकडे उभे राव शकना पण प्रॉब्लम सॉल्व जवळपॉटंट आहात Okay, thank you.